दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी केले कीर्तन आंदोलन परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना कापणी पश्चात व रब्बी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी दुधगाव महसूल मंडळातील ढगपुटी सुदृश्य पाऊस झाला ढगपुटी झाली होती तेव्हा कृषी व महसूल विभागाचे पंचनामे करून शेतकऱ्यांनी सततच्या पावसाचे झालेल्या जा नुकसानीचे पंचनामे केले होते अक्षरशः शेतकऱ्यांनी दुबारा पेरणी केल्या होत्या शेतकऱ्यावर दुबारा पेरणी संकट ओढवले होते तसेच त्यावेळेस पीक विमाच्या ऑनलाईन व ऑफलाईन तक्रारी केल्या होत्या त्यातील काही शेतकऱ्यांना पीक विमा दिला नाही तसेच दुधगाव महसूल मंडळातील सोयाबीनला मंडळ लागला होता आणि त्यात काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही सदरील प्रकरणी मागील वर्षभरात अनेक वेळा प्रशासनाला यासंबंधी निवेदन देण्यात आले परंतु अद्यापही पीक विमा शेतकऱ्यांना मिळाला नाही शेतकऱ्यांनी यावेळेस हे भजन कीर्तन आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील उपोषण मैदानात मोठ्या प्रमाणात केले व त्यानंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले या आंदोलनाला दुधगाव महसूल मंडळातील मोठ्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित होते दुधगाव महसूल मंडळाच्या वतीने शेतकऱ्यांचं एक दिवसीय भजन व कीर्तन आंदोलन या ठिकाणी होतं अपेक्षा होती की जिल्हा अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी आमच्या आंदोलनाच्या ठिकाणी येऊन निवेदन घ्यावं अरे आमची मागणीच काय आहे की कापणी पश्चात आम्हाला पीक विमा मिळाला पाहिजे जे खरं आहे जे प्रशासनाच्या आटी आहे त्या आटीच्या मा आधीन राहूनच आम्ही मागणी करतो आहे आम्ही मागतोय काय दुसरं प्रशासनाने आमची आम आम्हाला समजून घेतलं पाहिजे आणि आज मुद्दा आम्ही आज प्रमार्थिक आंदोलन केलेलं आहे पण त्या प्रमार्थिक आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला आमची विनंती आहे की आम्हाला उग्र करू नका आम्हाला जर ज्या ज्यावेळेस उग्र तुम्ही करसाल त्यावेळेस त्याचे परिणाम काही वेगळेच येतील आणि प्रशासनाला आम्ही ज्यावेळेस उग्र आंदोलनाचा इशारा देऊ त्यावेळेस आम्ही खरंच उग्र आंदोलन करून त्या ठिकाणी भेट झाली अधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांची आज भेट झाली आणि सन्मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला आत्ताच सांगितलं की सोमवारपर्यंत आम्ही त्याच्यामध्ये निर्णय घेऊ आणि जर सोमवारपर्यंत त्या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांना घरभऱ्याचा आणि जे काही तुरीचा सरसकट विमा आला नाही आणि विम्याचा सकारात्मक चर्चा कलेक्टर साहेबांनी कृषी विभागासोबत करून दिली नाही तर येत्या काळामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल आम्हाला सकारात्मक बोलण्यात आलं परंतु आमच्या या पूर्वीही काही बैठका झालेल्या आहेत त्याच्यातून नुसत्या चर्चाच झाल्या वारंवार पर... आंदोलन हे मोर्चे निवेदन